ही सर्वसामान्य लोकांची विजय आहे. म्हणजे माझा जरी विजय जरी असला तरी सर्व सामान्य तळागाळातील कार्यकर्ते, सर्वसामान्य तळागाळातील जे मतदार आहेत त्यांचा जो भक्कम आमचा महाशक्तीचा म्हणजे जे अदृश्य शक्ती होती जी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची होती, याच्या माध्यमातून हा विजय आम्ही खेचून आणलेला आहे. ही जी दडपशाही हुकुमशाही या मतदारसंघात चालली होती ते लोकांनी त्याला घरी बसवलं आहे. म्हणजे सर्व पदं आपल्याच घरात आणि जी धनशक्तीची लढाई होती ती जनशक्ती नक्कीच जिंकली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच करू.
विजयाचं श्रेय कोणाला देणार?
सर, तुम्ही कुठल्या पक्षात जाणार आहात?
विजयाचं श्रेय खरं म्हणजे माझे वडील आणि आमचे जे आता जे मार्गदर्शक आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांना देणार मी.
82 तळवडे जिल्हा परिषद आणि 83 तळवडे पंचायत समिती गण यांची मतमोजणी आपण करणार आहोत. त्यांचे
मायकल भाई, आता
पालक
प्रतिनिधी उमेदवार यांना
पक्ष कुठला निवडणार आहात तुम्ही?
आपण अपक्ष निवडून आला आहात, भविष्यात कुठल्या पक्षात जाणार आहात?
विनंती आहे की आपण मतमोजणीच्या टेबलवरती यायचं आहे.
नाही, आम्ही जय चव्हाण साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करू.
82 तळवडे जिल्हा परिषद आणि
टिळवे मॅडम, तुमची
पक्ष कुठला असेल?
83 तळवडे पंचायत समिती, कृपया आपण मतमोजणी हॉलमध्ये प्रवेश करावा.
पाटील सर, एक मिनिट. मायकल भाई, तुमचा पक्ष आता कुठला असेल? भाजपात तुम्ही होता, मात्र भाजपने उमेदवारी नाकारलेली, पक्ष कुठला निवडणार आहात?
मतमोजणी आपण सुरू करणार आहोत.
पक्ष म्हणजे सर्व आता आम्ही कार्यकर्ते बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ, पण जे आमची आहे ती विकासाच्या दृष्टीने आम्ही नक्कीच याचा योग्य तो निर्णय घेऊ आणि लवकरात लवकर.
पालकमंत्र्यांनी म्हटलं अपक्षांना निधी देणार नाही, त्यामुळे आता त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, आम्ही निधी खेचून आणू शकतो एवढी धमक आमच्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि तेवढी ताकद आम्ही अपक्ष आहोत. मी सर्वांचे आभार मानतो की अपक्ष निवडणूक साधी नव्हती, म्हणजे एकदा सगळ्या पक्षाची ताकद रसद आणि विरुद्ध आम्ही अपक्ष लढलो. नक्कीच ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद करतो आणि हे ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही.
मायकल, हा नम्र स्वभावाचा विजय म्हणता येईल का?
पण एकंदरीत शिवसेनेने तुम्हाला, शिंदे शिवसेनेने तुम्हाला मदत केली होती, कारण उमेदवार तुमच्या बाजूला होते, एबी फॉर्म दिला होता. संजू परब आणि त्यांची मदत झाली का?
आम्ही जरी तुम्ही त्यांनाच विचारू शकता, पण खरं म्हणजे सांगायचं गेलं तर दीपक भाई सुद्धा दोनदा येऊन भरारी मारायला बघितलं. गेल्या जिल्हा परिषद सुद्धा माझ्या विरोधात त्यांनी काम केलं. मी म्हणजे शिवसेनेत काम करत होतो, त्यांनी भरारी मारली होती, पण तेव्हा सुद्धा ते नाकी पडले आणि आता ते तोंड कशी पडले आहेत. म्हणजे ह्या टायमाला सुद्धा आले होते की माझा कुठलाही त्यांचे उमेदवार जे त्यांना अधिकृत उमेदवार माझ्याबरोबर होते, माझ्या पॅनलबरोबर, आणि तरी पण ते भाजपला मिळाले होते.
अधिकृत
म्हणजे दर टायमाला ते स्वभाव आहे की विरुद्ध दिशेने काम करायचं आणि कसं आहे हा त्यांना चपराक आहे, म्हणजे ही येण्यामध्ये त्यांना 4 दिवस झोप पडणार नाही आणि ही सुरुवात आहे. म्हणजे कसं आहे जे त्यांचा स्वभाव आहे बोलायचं एक आणि करायचं एक, हे ते नाकी तोंडी पडलेले आहे. दीपक केसरकरांना मी सांगाय की करताना आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणजे जे तुम्ही आमदारकी भोगता त्यांनाच गाडायचं काम जे करताय ते कुठेतरी तुमच्या भविष्यातल्या इलेक्शनमध्ये तुम्हाला नक्कीच जनता इथले रास्ता दाखवेल.
तुम्ही एक सांगा, रागीट विरुद्ध प्रेम असं झालंय का?
मतदारसंघाचा विकास करण्यासाठी काय अजेंडा असेल?
नाही, तसं काय झालं नाही. ही हुकुमशाही होती, मोडायची होती, आपल्या कुठल्या व्यक्तीबरोबर ही लढाई नव्हती, आपल्या प्रवृत्तीविरुद्ध लढाई होती आणि सर्व ग्रामस्थांनी आपल्या साथ दिली आणि धनशक्ती जनशक्ती हा विजय झालेला आहे.
मतदारसंघाचा विकास करण्यासाठी काय अजेंडा असेल आपला?
नक्कीच आपण सामाजिक आपलं काम चालूच आहे, पण भविष्य दृष्टीने रोजगारच्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत आणि त्या दृष्टीने आपली सर्व टीम असतील, काजरेकर असतील, मॅडम असतील, आता टीव्ही मॅडम निवडून आले आहे, बाकी सर्व आमचे जे आमची पंचायत समिती थोड्या मताने जरी हे आले असतील तरी नक्कीच त्यांना साथ घेऊन आम्ही विकासाचा झेंडा नक्कीच फडकवू.
विजयाचं श्रेय जे आहे ते कोणाला देणार?
हे विजयाचे आमचे जे वडील आहेत, जे स्वर्गवासी फ्रान्सिस टमा डिसोजा यांनी जे कार्य केलं होतं आणि त्यांना आणि मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे रवींद्र चव्हाण साहेबांना देणार आहे.
अदृश्य शक्ती त्या तुमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात होती.
ती रवींद्र चव्हाणांची होती की मुख्यमंत्र्यांची होती?
नाही, अदृश्य शक्ती ही सर्वसामान्य जनतेची होती.
सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना विनंती आणि सूचना आहे की मतमोजणीच्या हॉलमध्ये कोणीही दंगा करू नका.
हे काहीतरी गैरसमज पसरवण्यात जात आहे की अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती आहे, पण लोकांचा ट्रेंड तेच उमेदवार ते देत होते, त्याविरुद्ध लोकांचा असंतोष होता आणि त्याचा हा धनशाही विरुद्ध ही लोकांची लढाई आहे.
कुठल्याही प्रकारचा आवाज किंवा घोषणा देता येणार नाही, अन्यथा आपण पोलीस कारवाई.